MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेकडून बांधकाम कामगार पल्लवी नंदाल यांच्या पतींना यशोधरा हॉस्पिटल येथे ॲडमिट करून त्यांचे पायाचे ऑपरेशन करण्यात आले.
बांधकाम कामगार योजनेमध्ये आमचा मिस्टरांचं ऑपरेशन योजनेमध्ये झालं आहे, म्हणून त्याचा मी लई आभारी मानते.
संघटनेचे जिल्हा अध्यक्ष श्री बापू सूर्यभान करंडे, शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगीकर यांचे नंदाल परिवाराकडून संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानण्यात आले.
महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेच्या वतीने बांधकाम कामगार नंदाल यांना
महाराष्ट्र राज्य जनरल मजूर कामगार संघटना कामगार
पल्लवी नरेंद्र
पल्लवी नंदाल यांच्या मिस्टरांचं गुडघ्याचे फार मोठं इजा झाली होती व त्याचं ऑपरेशन यशोधरा हॉस्पिटलमध्ये कामगार योजनेच्या माध्यमातून पार पडले व त्यांना दोन लाखाचे बिल अप्रूव्ह होऊन त्यांचे फार मोठे ऑपरेशन झाल्याबद्दल मी जनआरोग्य योजना या माध्यमातून जे काय ह्यांना फायदा होतो बांधकाम कामगारांना, त्या फायद्यातून जे काही गोरगरिबाचे कल्याण होते त्याबद्दल मी जनआरोग्य योजनेचे पहिला प्रथम आभारी मानतो. व माझं अजून एक असं सांगणं आहे की कामगार वर्गाने कुठल्याही अफवेवर विश्वास ठेवू नका. जनआरोग्य योजना ही बंद पडणार नाही, हे कायम चालू राहणार आहे. तर कोण काय म्हणलं तर त्याच्यावर विश्वास ठेवून बसू नका, कारण का काय तांत्रिक अडचणीमुळे ते थोडं थांबवलेलं आहे दोन चार दिवसासाठी, ते होईल चालू. पण व्यवस्थित आपण आपल्या घरच्यांची काळजी घेऊन जनआरोग्य योजनेचा लाभ घ्यावा अशी मी सर्व बांधकाम कामगारांना विनंती करतो.
महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेच्या वतीने बांधकाम कामगार नंदाल यांना आज रोजी यशोधरा हॉस्पिटल येथे जन आरोग्यातून त्यांच्या पायाचं ऑपरेशन करण्यासाठी योजनेकडून आम्ही आज त्यांना लाभ मिळवून दिलं आणि त्या लाभाबद्दल ते नंदाल परिवार यांनी संघटनेचे आभार मानलेले आहेत. तर त्यांच्या आज रोजी संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब करंडे, उपाध्यक्ष राजाभाऊ जाधव, शहर अध्यक्ष तेजलोहित परदेशी, शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगीकर, सहसचिव मेघा तटराज, शोभा कवाडे, संगीता लोटे, पराग जळगाव, रामा कांबळे, पवन कवडे या सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सेवा लागल्याबद्दल आज रोजी संघटनेचे आभार व्यक्त केल्याबद्दल मी नंदाल परिवारांना शुभे आभार मानतो की असं त्यांचे आरोग्य उपचार सर्व बांधकाम कामगारांनी घ्यावी आणि जे काय अफवा पसरा लागलेत बांधकाम कामगार योजना बंद होणार आहे ते एक अफवा आहे, त्याच्यावर कोणीही विश्वास ठेवू नये. जे आपल्या आरोग्यासाठी जे काय हॉस्पिटलनी करा लागले ते सुख सुविधासाठी त्यांनी अजून आपल्याला काही हॉस्पिटल देतील या आशेतून आज रोजी बांधकाम कामगारांना एक दिलासा मिळणार आहे आणि शक्यतो तेवढ्या बांधकाम कामगारांनी त्या उपचाराचा पुरेपूर फायदा घ्यावा हे आज संघटनेकडून आम्ही विनंती करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बांधकाम कामगार योजनेमध्ये आमचा मिस्टरांचं ऑपरेशन योजनेमध्ये झालं आहे, म्हणून त्याचा मी लई आभारी मानते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.